आज आपण आलो परफेक्ट मेन्स स्टुडिओ किरण पवार, आपले युवा उद्योजक, त्यांच्या शॉपला आणि बघू शकता त्यांच्या शॉपला आता सेल लागलेला आहे. दादासाहेब नमस्कार.
नमस्कार.
मी आता बघितलं प्रत्येक ठिकाणी आपल्या शॉपचं बॅनर लागलेलं आहेत आणि बॅनरवरती लिहिलं आहे की 1 ऑगस्टपासून 15 ऑगस्ट तसेच गणपतीनिमित्त स्पेशल ऑफर लागलेले आहे. तर मला ती या ऑफरबद्दल जाणून घ्यायचा होता.
आपल्याकडे जे रेग्युलर कस्टमर आहेत, दरवर्षी आपल्याकडे शॉपिंग करतात, तर वर्षातून एक दिवस आपण त्यांना काहीतरी आपल्याकडून ऑफर दिली पाहिजे, म्हणून आम्ही एवढी चांगली ऑफर ठेवलेली आहे ना. टी शर्ट 100 रुपयापासून चालू आहेत आपल्याकडं. आपल्याकडं आता रक्षाबंधनचा सीझन आला आहे, गणपतीचा सीझन आला आहे, तर त्याच्यामध्ये कॉटन कुर्ते आपण अवेलेबल केलेत फक्त 200 रुपयापासून ते 400 रुपया, 300 रुपयापर्यंत, ज्याची किंमत बाजार 800 ते 900 रुपये. त्याचबरोबर आपण टी शर्टची किंमत 150 रुपये ठेवलेली आहे, म्हणजे ज्या गोष्टीची किंमत 500 रुपये ते आपण 150 रुपये इथे ठेवलेले आहे. त्याचबरोबर जीन्सवर पण आपण ऑफर ठेवलेले आहे, 500 रुपयापर्यंत आपण जीन्स पॅन्ट देतोय. स्वेट शर्ट आहेत बघा, क्वालिटी बघा, फक्त 150 रुपयाला आपल्याकडे.
अरे वा वा.
प्रिंटेड कुर्ता फक्त 300 रुपये, फक्त 300 रुपये. किड्स वेअरमध्ये पण आपला ऑफर चालू केले आहे. किड्सचे जीन्स आहेत फक्त 100 रुपयाला दिलेले आहेत. त्याचबरोबर टी शर्ट आपण 150 रुपयापासून चालू केलेले आहेत. आणि आतमध्ये पण बघून दाखवतो तुम्हाला, 15 ऑगस्टचे वगैरे कपडे आपण अवेलेबल केलेले आहेत. गणपतीसाठी असे नवीन प्रकारचे कपडे अवेलेबल केलेले आहेत. त्याचबरोबर रक्षाबंधनसाठी बघा, आपण लहान मुलांना गिफ्ट देण्यासाठी वॉचेस वगैरे अवेलेबल केलेले आहेत आणि यांची किंमत एकदम रिजनेबलमध्ये आहे. आता गिफ्ट पॅक वॉच आहे, फक्त 150 रुपयाला आहे आणि सुंदर अशी पॅकिंग वगैरे देण्यासाठी वॉच प्लस कॅमेरा, एकदम सुपर क्वालिटी. याच्यामध्ये प्रोजेक्टर आहे, याच्यामध्ये आपल्याला चित्र दिसत आहे आणि चालू वॉच आहे फक्त 200 रुपयाला. आणि आपण दुसऱ्या पण वस्तू बघू शकताय, किट सेट आहे, युनिकॉर्न बॅग आहे आणि कपड्यांचे पण भरपूर नवीन व्हरायटी आपण अवेलेबल केलेल्या आहेत. भरपूर माल भरला आहे रक्षाबंधन, 15 ऑगस्ट, गणपतीसाठी.
तर मंडळी, या ठिकाणी बघू शकता लहान मुलांचा पण कपड्यांचा सेल लागलेला आहे आपल्या किरण दादाच्या शॉपवरती आणि एकदम ट्रेडिशनल कपडे आहेत लहान मुलांचे. एकदा नक्की व्हिजिट करा. लहान मुलांसाठी खेळण्याच्या वस्तू देखील भेटतील. लहान मुलांचे कपडे, एकदम भरगच्च शॉप भरलेलं आहे. आपल्या मुलांना घेऊन या आणि नक्की खरेदी करा आपल्या दादाच्या शॉपमधून. रक्षाबंधन, 15 ऑगस्ट तसेच गणपतीनिमित्त स्पेशल ऑफर आपल्या या दुकानामध्ये लावलेले आहे. आपले मराठी युवा उद्योजक किरणदादा पवार यांचा हा शॉप सेक्टर R4मध्ये. दादासाहेब, हा व्यवसाय करताना तुम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद कशा प्रकारे मिळाला?
एकदम चांगला प्रतिसाद भेटला. सुरुवातीला मी विचार पण नव्हता केला तर मला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटेल, कारण का आपण जेव्हा दुकान चालू केला होता ना, 50% आपली कॉलनी जस्ट भरली होती. पण मी विचार केला का मराठी म्हणून व्यवसायात पडला पाहिजे, त्याच्यात मी सुरुवात केली आणि चांगला प्रतिसाद भेटतो मला. जे ग्राहक येतात त्यांची मला बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट आहे का तुम्ही लेडीजसाठी पण चालू करा, पण अजून विचार नाही केला मी. पुढं भविष्यात विचार केला तर नक्की टाकूया, तुमची सर्वांची साथ असेल तर. जेव्हा मी पहिला दुकान टाकला होता, भरपूर माझ्यावर प्रेशर होता आणि या अख्ख्या नोडमध्ये किड्सचं एक पण दुकान नव्हतं. बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट आली का तुम्ही किड्ससाठी पण दुकान टाका.
तर मी माझ्या बायकोसोबत डिस्कस केला, तर ती बोलली मी तुम्हाला साथ देईल. आणि तेव्हापासून आहे ना किड्सचं दुकान टाकला, मी कमी हीच हँडल करते. पूर्ण चांगली साथ भेटते मला तिची. आणि हा दुकान मोस्टली तीच हँडल करते. सर्व कपडे चॉईस वगैरे तीच आणते, तीच माझ्यासोबत स्वतः माल आणायला येते. आणि अशी साथ असेल ना तर आम्ही पुढं पण अजून तिसरा, मागाशी जसं तू सांगितलंस का लेडीजचं दुकान टाकाल का, तर आतापर्यंत माझ्या बायकोनी जी मला साथ दिली अशीच साथ पुढं असेल तर आम्ही नक्की टाकू.
धन्यवाद.
बस.
सर्वांनी आपल्या शॉपला एकदा अवश्य भेट द्या आणि आतापर्यंत जो सहकार्य केलात असाच सहकार्य कायम ठेवा. धन्यवाद.